गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीचा दिवस. आईसारखी माया जगात नसते कुणाला, आईसारखी माया जगात नसते कुणाला, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. हलव्याचे दागिने वाढवतात पहिल्या संक्रांतीची शान, हलव्याचे दागिने वाढवतात पहिल्या संक्रांतीची शान, रावांचे नाव घेते राखून तुमचा मान. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. चांदीच्या ताटात हळदी कुंकवाच्या राशी, चांदीच्या ताटात हळदी कुंकवाच्या राशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. गुळाने येते तिळाला गोडी, गुळाने येते तिळाला गोडी, रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला, बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला, रावांचं नाव माहितीये तरी मला विचारता कशाला. एका आठवड्यात दिवस असतात सात, एका आठवड्यात दिवस असतात सात, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी असावी जोडी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला नका भांडू कोणी, तिळगुळ घ्या गोड गोड बोला नका भांडू कोणी, राव माझे राजा आणि मी त्यांची राणी. हातात बांगड्या कानात झुमके, हातात बांगड्या कानात झुमके, नाकात नथनी गळ्यात कोल्हापुरी साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. डाळिंब ठेवले फोडून संत्र्यांची काढली साल, डाळिंब ठेवले फोडून संत्र्यांची काढली साल, रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवाने प्रवेश केला मकर राशीत, मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवाने प्रवेश केला मकर राशीत, रावांना मी सदा खुश ठेवील माझ्या कुशीत.